नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचा मध्ये तुमचं मनापासून स्वागत. मित्र हो, आता आपण श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रातील पुढचा आणखी एक प्रसंग पाहणार आहोत आणि त्यातून काहीतरी बोध घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ पहा, ऐका, बोध ग्रहण करा, त्यावर विचार करा, सबस्क्राईब पण करा हं, आणि शेअर पण करा. चला तर मग येत आहे ना? हरिओम. भवानी व कावेरी यांच्या संगमावर कार्तिक मासातील क्षौर होऊन पंधरा वीस दिवस तेथे त्यांनी मुक्काम केला. भवानी गावाहून महाराज कार्तिक महिन्याच्या अखेरीस निघाले. ते कर्नूल स्टेशन पासून कावेरी तीरावर नेलोर या गावी आले. तेथे श्री सदाशिव ब्रह्मेंद्र स्वामी महाराजांची जिवंत समाधी आहे. एक दोन दिवस त्या स्थानात त्यांनी मुक्काम केला. त्यानंतर महाराज तंजावरास परत आले. श्री दत्त जयंतीचा उत्सव अवधूतराव यांच्याकडे त्यांनी केला. तेथून फिरत फिरत चिदंबर क्षेत्रावरून त्रिपुरापूर, कालहस्ती असं करत श्री शैल्य पर्वताच्या पायथ्याशी कृष्णतीरी फाल्गुन शुद्ध चतुर्थीस सायंकाळी महाराज येऊन पोहोचले. दुसऱ्या दिवशी पौर्णिमेस क्षौर होते. गावात जाऊन कुठेतरी राहण्याकरता महाराज जागा शोधू लागले. तेव्हा त्या गावच्या लोकांनी काहीच सहाय्य केलं नाही. उलट संन्यास घेऊन दारोदार कशाला हिंडताय, काय गरज आहे संन्यास घेण्याची आणि अशी फिरण्याची, तुम्ही कोण, कुठले राहणारे, नाव तरी सांगा, याप्रमाणे महाराजांवर प्रश्नांची सरबत्ती करून त्यांची टिंगलही करू लागले. महाराज काहीच न बोलता गावाबाहेर आले. कृष्णातीरी एका झाडाखाली येऊन बसले. दुसऱ्या दिवशी क्षौरविधी करायचा होता आणि अद्याप काहीच तजवीज झालेली नव्हती. लोक सरळ सरळ बोलायला देखील राजी होईनात. ते पाहून महाराजांनी श्री कृष्णा माते पुढे आपले गाऱ्हाणे म्हटले. महाराज म्हणाले, हे माते, आपल्याविषयी आम्ही इतका अभिमान बाळगीत असताना सुद्धा आपणास या देहाविषयी काहीच वाटत नाही का? उद्या या गावात जर क्षौराची तजवीज झाली नाही तर यापुढे यावज्जीव मी क्षौर करणार नाही व दंडत्याग करून इच्छेप्रमाणे आपण कोठेही फिरत राहू. आजपासून आपली आज्ञा पाळण्याचे मला काहीच कारण दिसत नाही. याप्रमाणे प्रेमकलह करून महाराज प्रार्थना करून झोपले.
श्री कृष्णा मातेने स्वप्नात येऊन महाराजांना दर्शन देऊन सांगितलं, उद्या क्षौरविधीची सर्व व्यवस्था होईल बरं का. मला तुमच्याबद्दल पूर्ण अभिमान आहे. हे मातेचे भाषण ऐकून महाराजांनी तिची स्तुती केली व नंतर कृष्णा माता गुप्त झाली. नंतर गावातील सर्व प्रमुख लोकांना एकाच वेळी त्याच रात्री एकसारखं स्वप्न पडलं. स्वप्नात कृष्णा मातेने त्यांना भयंकर आपलं स्वरूप दाखवून रागारागाने ती बोलली, दुष्टानो, माझे तपस्वी संन्यासी तुमच्या गावी आले असताना तुम्ही त्यांना उतरण्याकरता जागा सुद्धा दिली नाही, उलट त्यांची निंदा केली. यामुळे तुमच्यावर आता लवकरच मोठं संकट येईल. त्याकरता तुम्ही त्या स्वामींना शरण जाऊन त्यांची कृपा संपादन करा. उद्या त्यांच्या क्षौराची व्यवस्था करा, म्हणजे तुमच्यावर कल्याण होईल, तुमच्यावर येणारं संकट दूर होईल. आणि असं नाही केलं तर सर्वांचा नाश होईल. असं स्वप्न पडल्याबरोबर सर्व लोक खडबडून जागे झाले व त्यांनी एकमेकांना आपलं स्वप्न सांगत राहिले. सर्वांना एकदम एकाच वेळी एकसारखं स्वप्न पडलेलं पाहून सर्व मंडळी घाबरून गेली. सकाळी थोडं उजाडताच दिसू लागताच ती सर्व मंडळी मिळून कृष्णा तीरावर महाराजांचा शोध करत करत आली. तेथे एका झाडाखाली महाराज स्वस्थ बसलेले दृष्टीस पडताच सर्व लोकांनी त्यांना साष्टांग नमस्कार घालून विनंती केली, महाराज, आमचं पाप आडवं आल्यामुळे काल आपण आम्ही आपला आदर सत्कार न करता आपली निंदा करण्याची आम्हाला दुर्बुद्धी झाली हो. तरी आमचे अपराध पोटात घालून आमच्याकडून सेवा करून घ्या बरं का. त्या सर्व मंडळींचा हा विशेष आग्रह पाहून महाराज उठले, त्या गावात गेले. नंतर तेथे त्या दिवशी क्षौरविधी यथाशास्त्र पार पडला. नंतर त्या गावात पंधरा दिवस मुक्काम केला. सर्व लोकांनी महाराजांची सेवा करून आपल्या अपराधाचे परिमार्जन केले. ईश्वराची माया कशी आहे नाही का? पहा बरं, जोवर जगात सुख शोधलं जातंय ना, तोवर दुःखच सर्वत्र दिसून येणार आहे. जग मायामय व परिवर्तनशील आहे. संसारी असो वा संन्याशी, प्रत्येक जण कुठे ना कुठे कशात ना कशात तरी गुंतलेला आहेतच नाही का? सर्वांच्या सुखाच्या आपल्या कल्पना मात्र वेगवेगळ्या आहेत.
कोणी शास्त्राचा आधार घेत सुख शोधतोय, तर कोणी देवळात मंदिरात जाऊन बसतोय, तर कोणी स्मशानातही शोधतोय. कोणी जारण मारण करतं तर कोणी दानधर्म करतो, कोणी संसारातील भोगात सुखाचा शोध घेतोय, तर कोणी विषय सुखाचा सुद्धा त्याग करतोय, त्यात सुख पाहतोय, तर कोणी त्यागातही आनंद शोधतोय. <laughs> जग जोपर्यंत दृश्य स्वरूपात त्रिगुणातून परिस्थितीच्या रूपाने समोर येत आहे ना, तोवर सुख कुठून बरं आणणार, कुठून बरं मिळणार? होत असतो तो सुखाचा मात्र आभास, भास होत असतो, भ्रम निर्माण होत असतो. इतरांचं काही कोणावर पडलेलं नसतो, आपलं अडलेलं आहे ते कसं सुटेल हेच प्रत्येक जण पाहतोय. दुसऱ्याचं सुख बघून मात्र माझ्या वाटेला का नाही आलं हा विचार करत असताना इतरांचं दुःख माझ्या वाटेला का येत नाही असं कोण म्हणतं का हो? कोणी नाही. खरं आहे ना? पण सुख आणि दुःख हे मानण्यावर आहे बरं का. पहा बरं, समजा आपण भाड्याच्या घरात राहत आहोत, बरीच वर्ष तिथेच काढली आहेत आणि अचानक घर मालकाने घर खाली करायला सांगितलं, सोडून जायला सांगितलं, तर आपण दुःखी होतो, वाईट वाटतं, घर सोडावंसं वाटत नाही. पण तेच नवीन घर दिलं, ऐस पैस हवेशीर दिलं तर आपण सुखी होतो. घरात अशा घरामध्ये राहण्यासाठी फार उत्सुक असतो. राहतं घर कधी खाली करायला तयार असतो, त्याची उतावीळ होत असतो तो, तेव्हा दुःख आडवं येत नाही त्यांच्या. कसं आहे ना, वृत्तीचा निरोध झाला की तिथं दोन्हीही राहत नाही, सुखही नाही आणि दुःखही नाही. फक्त वृत्तीचा निरोध व्हायला हवा. राहतं ते फक्त समाधान. वृत्तीचा निरोध होतो समर्पणात. पण समर्पण हे शब्दाने होत नाही, फक्त शब्दाने मांडता येत नाही, आचरणातून यावं लागतं. वृत्तीच्या निरोधासाठी माहितीये का, नियमबद्ध जीवन असावं लागतं, त्या नियमांना अनुसरून राहावं लागतं. जर आचरण नियमबद्ध झालं ना की दिवसभरात आपण मनाच्या वृत्तीचं निरीक्षण करू शकतो. अशाप्रमाणे एका एका वृत्तीचा जर निरोध होत गेला ना तर सर्व वृत्ती निरोधाच्या दिशेने वाटचाल करायला लागतात. हा, कधीतरी अशीही वेळ येते की वृत्तीचा आवेग आपल्याला सहनही करता येत नाही, मात्र त्यावेळी समर्पण उपयोगाला येतं.
समर्पण असेल तर वृत्तीचा आवेगही सांभाळता येतो. लक्षात घ्या, मिळालेला दुधाचा प्याला अर्धा रिकामा आहे, पण हा मिळालेला दुधाचा प्याला रिकामा आहे हे म्हणण्यापेक्षा, हे पाहण्यापेक्षा अर्धा भरलेला आहे यात समाधान मिळू शकतं की नाही? कारण तो भरलेला दृष्टीस येतो. ते समाधान, त्यात समाधान माना, मग सर्व काही सुख सुव्यवस्थित होईल. लक्षात आलं? असो, आता आपण याच्या पुढल्या प्रसंगात भेटू. gurudev Datta.